नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे आहे तेल आणि हे तेल मी नेहमी असं घरी बनवते केसांना लावण्यासाठी. आजकाल सगळ्यांचे प्रॉब्लेम आहेत, केस गळणं, टक्कल पडणं, केस पांढरे होणं आणि केस लांब सडक तर अजिबात कोणाचे होतच नाहीत. तर हे मी तेल बनवलेलं आहे. ह्याच्या आधीसुद्धा खूप तेल माझं विकलं गेलं आहे. अजून कोणाला जर तुमच्यापैकी जर तेल हवं असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा, मॅसेज करा किंवा कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला तेल हे घरपोच मिळेल आणि खूप छान आणि खूप सुगंध खूप सुंदर येतो आहे. खूप चांगले चांगले प्रोडक्ट याच्यामध्ये घातलेले आहेत. केस लांब सडक आणि दाटसुद्धा होणार आहेत. आणि किती सुंदर बघा कलर आलेला आहे आणि खूप छान हे तयार झालेलं आहे. जवळजवळ गेले 2 तास झाले हे मी तेल बनवते. तुमच्यापैकी जर कोणाला हवं असेल तर नक्की मेसेज करा, DM करा, कमेंटमध्ये सांगा. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.